मित्रांनो, इकडं आपला गर्णिकेचा राजा सुटतोय आणि इकडं इकडं बापू आहे ते.
आता गाडी आमची मागच राहिल्या बघा.
<laughs> बापू काय म्हण <laughs> बापूंचं म्हणजे खरोखर सर्वांना प्रेम असते.
बघ, माझं दोन मिस
राजाची गाडी आहे मित्रांनो. राजा म्हणजे खरोखर मित्रांनो गरिबांचा चटणी भाकरीचा राजा म्हणलं जातं आणि खरोखरच मित्रांनो राजानं खरोखर म्हणजे आज अं, देव म्हणलं जातं राजाला आणि चटणी भाकरी गरिबांचा. कधीच मालक आणि असून त्यांचे प्रेक्षक असून दे कधी त्यांच्या बरं आणि हे दादा कायम त्यांच्या राजावर सोबत असतात.
ए, असू दे की, ती गाडी आल्याशिवाय आपल्याला सुटायला
मित्रांनो, राजाची कायम सेवा करत आपल्याला दादा दिसतात आणि दादांचा खूप जीव आहे राजावर. आपण जेव्हा जेव्हा मैदानावर बघितलं तेव्हा तेव्हा राजावर सोबत असतात कंटिन्यू. कुठं बी कसं असो, राजा असू दे किंवा किती बी काळ वाईट असू दे, पण राजाच्या सोबत कायम दादा असतात आणि खूप बरं वाटतं की.
वर चाललंय, अमोल भाऊ पण जाणार की रे. हा, मग त्यांना राहिला दुसरा सेमी राहिला. अमोल भाऊ तुम्ही जा, उठव तू थांब रे. लय जड आहे घालती.